जातीत उभा राहिलेला उद्वेष मिटवता येत नाही, पण शेख महंमद महाराज यांनी धर्मातल्या अडचणी समजून संपूर्ण विश्वास बंधुत्वाची जी प्रेरणा दिली आहे, त्यांनी विश्वबंधुत्वतेचे जे कार्य केले आहे ते पाहण्यासाठी श्रीगोंदा येथे यावं लागेल. या ठिकाणचा हा उत्सव म्हणजे संपूर्ण विश्वाला वसुधैव कुटुंबकम असा बोध देणारा उत्सव असल्यानं तो पाहायचा आणि शिकायचा असेल तर श्रीगोंद्यात यावं लागतं, असं प्रतिपादन श्री संत शेख महंमद महाराज यात्रा उत्सव निमित्त सुरू असलेल्या भव्य तुकाराम गाथा योग संग्राम ग्रंथ पारायण आणि अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्यानिमित्त आपल्या कीर्तनरूपी सेवेदरम्यान हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज पाटील यांनी केला. संत शेख महंमद महाराज यात्रा उत्सवाच्या निमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि कीर्तनाचं आयोजन करण्यात आलं आहे. या कीर्तनाचा आस्वाद घेण्यासाठी तालुक्यातील अनेक भाविक भक्तांनी गर्दी केली होती. रात्री अकरा वाजता कीर्तनरूपी सेवा झाल्यानंतर ढोलताशांच्या गजरात संत शेख महंमद महाराजांच्या समाधीला चंदनलेप चढवण्यात आला. अनेक भाविक भक्तांनी यावेळी दर्शनासाठी गर्दी केली होती. संत शेख महंमद महाराज की जयच्या घोषणेनं संपूर्ण मंदिर परिसर भक्तिमय झाला होता. काल्याच्या कीर्तनानं कीर्तनरूपी सेवेची सांगता होते, तर महाप्रसादाचंही आयोजन केलं जातं. यावेळी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांनी कीर्तनरूपी कार्यक्रमात सहभाग घेत यात्रेनिमित्त भाविक भक्तांना शुभेच्छा दिल्या आणि आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्रीगोंद्याच्या इथे गेले सात दिवस झाले हा नामसप्ताह चालू आहे, अन्नदान चालू आहे, भजन कीर्तन प्रवचन सात दिवस चालू. उद्या सांगत आहे कीर्तन चांगलं होणार आहे, अन्नदान होणार आहे. आपण सगळ्यांनी यावं, यारे यारे लहान करून सगळ्यांसाठी मुक्त असं दरवाजा आहे, आपण यावं अशी आपल्याला खास करून आपल्या मार्फत विनंती. प्रत्येकाला मनापासून यात्रा उत्सवाच्या शुभेच्छा.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.